awazkasmadecha. Deola येथील कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालयात शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टच्या वतीनं अनाथ निराधार बालकांना मदतनिधी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळेंची प्रमुख उपस्थिती होती. माजी मंत्री आमदार जयंत पाटील हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. शिवशाहीर सुरेश जाधव व त्यांच्या सहकार्यांनी शाहिरी गीते व पोवाडे गात कार्यक्रमाची सुरुवात केली. शिवनिश्चलचे संस्थापक अध्यक्ष यशवंत गोसावी यांच्या माध्यमातून गरीब, अनाथ, निराधार बालकांचे संगोपन करून त्यांच्या शिक्षणाचा खर्च या ट्रस्टकडून मागील 13 वर्षापासून अखंडपणे सुरू आहे. ट्रस्टनं आतापर्यंत 128 अनाथ बालकांचं पालकत्व स्वीकारलंय. तसेच त्यात 5 मुलींचा विवाह देखील गोसावी यांनी लावून दिलाय आणि त्यामुळं यशवंत गोसावी यांना अनाथांचा नाथ म्हणून देखील संबोधलं जातं. मानव व माणुसकीची सेवा करणं ही जमेची बाजू असून हे काम अविरतपणे चालू ठेवण्यासाठी आमची साथ कायम शिवनिश्चल सोबत राहील, असं वक्तव्य यावेळी बोलताना माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी काढले. तर देवळासारख्या ग्रामीण भागातील एक तरुण युवक एवढे मोठे काम हाती घेऊ शकतो आणि ते अखंडपणे सुरू ठेवू शकतो याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, असं संसदरत्न सुप्रियाताई सुळे म्हणाल्या. यावेळी कायमस्वरूपी पत्रकारितेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम करणारे निवेदक विलास बडे यांना या वर्षीचा शिवनिश्चल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. तर ट्रस्टला 3 एकर जागा दान म्हणून देणाऱ्या निंबाबाई सूर्यवंशी व श्री पवार यांच्या हस्ते प्रस्तावित शिवाधारचे भूमिपूजन व कोनशिलचं अनावरण करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे मंगेश चुटे यांनी 50,000चा धनादेश शिवनिश्चलकडे सुपूर्त केला. शिवनिश्चलच्या मदतनिधी कार्यक्रमासाठी खासदार निलेश लंके, भास्कर भगरे, मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, 12 बलुतेदार संघटनेचे अध्यक्ष बंडूकाका बच्छाव, पंडितराव निकम, प्राचार्य हितेंद्र आहेर, प्राध्यापक मालती आहेर, मनीषा सूर्यवंशी आदी उपस्थित होते. प्राध्यापक DK आहेर यांनी प्रास्ताविक केले. पूनम गोसावी व भगवान आहेर यांनी सूत्रसंचलन केले. awazkasmadecha वृत्तवाहिनीसाठी राकेश आहेर.